हे मुक्ताईनगरच्या इतिहासात कधीच झालं नाही. मी आत्ताच पोलिसांना सांगत होते की मी राजकारणात आल्यापासनं किंवा मी मुक्ताईनगर शहरामध्ये आल्यापासनं ह्या फक्त वर्षभरात मला दोन वेळा यावं लागलं. नाही, आम्ही काही नियमाच्या बाहेर करायला लावत नाही. जेव्हा की आज सेनेने या शहरामध्ये पूर्ण इथे दहशत माजवली, नियमाच्या बाहेर इथे मतदान केलं गेलेलं आहे, तिथं दादागिरी केली गेलेली आहे, इथे मारहाण झालेली आहे. अजून याच्या पलीकडे काय बघायचं बाकी आहे?
ताई, अ, गुन्हा तुम्ही दाखल केला त्याच्यामध्ये आमदारांचं नाव घेतलंय का?
ऑफकोर्स घेतलेले आमदार स्वतः होते ना तिथे. आमदार एक जबाबदार व्यक्ती आहे. जर अशी घटना घडत असेल तर त्यांनी थांबवलं पाहिजे ना की त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि हाच तर प्रॉब्लेम आहे इथल्या आमदारांचा की सगळे अशाच लोकांना त्यांनी प्रोत्साहन देत आलेलं आहे आणि त्याच्यामुळेच हे जे काय आज घडतंय हे फक्त त्या कारणामुळेच घडतंय.
आणि आपण जे म्हटलं की पक्षाची मफलर घालून आले, ते याबद्दल निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत.
केली मी तक्रार ऑलरेडी, मी सगळे मेल वगैरे सगळे फोटोग्राफ्स वगैरे पाठवलेले. आता ते याच्यातही म्हणतील की यांचं काहीतरी आहे आणि खोटं बोलतात, असं तर होणार नाही. त्यांचे गळ्यातले मफलरचे फोटो आलेले आहे, त्यांनी जो काही तमाशा तिथे बूथवर केलेला त्याचा व्हिडिओ आलेला आहे. जे दुपारच्या वेळेस त्यांनी सतरा नंबर प्रभागामध्ये माझ्या गाडीजवळ घोषणा दिल्या, त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण गावभरात रॅली काढली, जे की अलाउड नाही आहे. घोषणा देणं तुम्हाला अलाउड नाही आहे बूथच्या बाहेर किंवा तिथं बूथच्या प्रिमायसेसमध्ये. याचे सगळे रीतसर व्हिडिओ आलेले आहे.
आमदारांच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तुम्हाला आता गेल्या काळात जर विचार केला, तिसऱ्यांदा पोलीस स्टेशनला यावं लागतंय, मंत्री
हो, तर मी तेच सांगते, हे मुक्ताईनगरच्या इतिहासात कधीच झालं नाही. मी आत्ताच पोलिसांना सांगत होते की मी राजकारणात आल्यापासनं किंवा मी मुक्ताईनगर शहरामध्ये आल्यापासनं ह्या फक्त वर्षभरात मला दोन वेळा यावं लागलं, ते पण माझ्या मुलीसाठी आणि आज या कार्यकर्त्यांसाठी. याच्या आधी मी मला गरजच पडली नाही, कारण अशी परिस्थिती मुक्ताईनगर शहराची नव्हतीच. ठीक आहे, राजकारण असतं, पक्ष असतं, जो तो त्या आपल्या आपल्या परीने करत असतं, पण इतकं इथं माज आणणं ह्या लोकांना आणि इतकं ह्या अशा पद्धतीने वागणूक करणं हे कितपत योग्य आहे?
अपात्र करण्याची मागणी करणार आहे का तुम्ही? निवडणूक आयोगाकडे आचारसंहितेचं उल्लंघन झालं असं वाटतं का तुम्हाला?
ऑफकोर्स करणार आहे. मी आधीच सांगितलं की मी कंप्लेंट केलेली आहे, सगळे फोटोग्राफ्स वगैरे सगळे मेल केलेले आहे, इवन एस पी साहेबांनाही पाठवलेलं आहे, देवेंद्रजींकडे पण मी ह्या संदर्भात सगळी माहिती पाठवलेली आहे.
Thank you.